चौकामध्ये.
क्षत्रिय कुलावतंस सिंह
आज ज्याप्रमाणे छत्रपतींची नित्यपूजेसाठी आपले धारकरी तुषारभाऊ सातव यांचे श्री गुलाबराव सातव यांचा वाढदिवस, ते वाढदिवसाच्या निमित्ताने छत्रपतींची नित्यपूजा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
मावळ आम्ही, वादळ आम्ही, अर मरणाचा
आपण त्यांना श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान वाघोली विभागाच्या वतीने ओंकारचा जय जयकार करून शुभेच्छा व्यक्त करूया.
काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अर भ्या कुणाला जावतो र.
राष्ट्रार्थ हाती धरणे शिवखड्गधारा,
शिवखड्गधारा
शिवरात हे मातीशी सरनवरची तोच
जाळोनी शत्रू मारा.
वदन्या अभंग त्रुटीने रणिम्लेंच दैत्य,
रथायाची, रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, ठाई चवर तवर झुंजत रायाच.
सिंहासमान जगले शिवसूर्य नित्य.
केली याहुनी करावे विशेष,
तुकडे तुकडे झाले तर बी कणाकणान झुजतो र.
तरीच मनवावे पुरुष.
या उपरी आता विशेष, शिवरायांसी आठवावे.
हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर.